नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमित रामचंद्र जगदाळे, राहणार राजगुरुनगर, तालुका खेड. माझं वाकी संतोषनगर या ठिकाणी खतं बियाणं औषध दुकान आहे. आज आपण वाकी खुर्द या गावात आलो आहोत. या ठिकाणी हा जो भेंडीचा प्लॉट आहे, या पूर्ण पावसाच्या वातावरणामध्ये आणि अचानक वातावरण बदल होतोय, तर अशा वातावरणामध्ये हा प्लॉट या ठिकाणी आपण ह्या प्लॉटबद्दल माहिती घेणार आहोत. आज आपल्यासोबत वाकी खुर्द गावातील शेतकरी आहेत. तुमचं नाव सांगा.
मिनीनाथ जाधव.
मिनीनाथ जाधव, वाकी खुर्द या गावातील शेतकरी आहेत. आपण ही जी भेंडी लावली, ह्या भेंडीची कोणत्या कंपनीची भेंडी आहे?
सिजेंटा.
सिजेंटा कंपनीची दिवा दिवा म्हणून भेंडी आहे.
दिवा.
तर ह्या भेंडीची जी ट्रीटमेंट आहे, हे आपण पहिल्यापासून कोणत्या दुकानातून घेतली?
आपल्याकडूनच घेतली, जगदाळे साहेबाकडून घेतली.
कृषी संस्कृती ॲग्रो सर्व्हिसेस वाकी, म्हणजे प्रोप्रायटर स्वतः मी, आम्ही जगदाळे, MSc agri. तर आपल्याकडून यांनी ही ट्रीटमेंट घेतली सुरुवातीपासून. आता सांगायचं ह्या भेंडीबद्दल माहिती अशी का, सुरुवातीपासून ह्या भेंडीला जर थोडं सुरुवातीपासून आपण पाहू शकताय की फुटवे पहा, ह्या बुंद्यापासून जर पाहिलं तर चार प्रकारचे फुटवे आहेत आणि ह्या चार फुटव्याला वरती असंख्य फुटवे निघाले आहेत. आणि ह्या भेंडीची क्वालिटीची फुटव्यावरून ओळखली जाते. त्या फुटव्याला परत जर पाहिलं तर 10 ते 12 15 फुटव्यापर्यंत फुटवे आहेत आणि ह्या प्रत्येक फुटव्याच्या पेऱ्यामधून ही भेंडी निघत असते. आणि जो भेंडीचा आपला तोडा होतो हा साधारण कसा होतो, म्हणजे दिवसाआड होतो का 2 दिवसाआड होतो?
दिवसाआड होतो.
दिवसाआड होतो. आणि साधारण ही किती पाव किलो भेंडी आहे ना?
हा, एक पावशेर भेंडी.
पाव किलो भेंडी आहे. तर साधारण 15 गुंठ्यामध्ये पाव किलो भेंडी लावली आहे. लागवडीचं नियोजन पण खूप सुंदर प्रकारे केले त्यांनी. तर ह्या भेंडीवरती रोग आणि कीड याचं आपण नियोजन कशा प्रकारे केलं?
नाही, जगदाळे साहेबांना सांगितले त्याप्रमाणे औषधं दिली त्यांनी आणि वेळोवेळी मी मारीत राहिलो. त्याच्यामुळं मला असा फायदा झाला की भेंडीला उत्पन्न वाढलं आणि फुटे वाढले आणि रोगराई पण आली नाही त्याला जास्त.
या बदलत्या वातावरणामध्ये या भेंडीवरती कीड पण नाही, तर आपण पाहू शकताय पूर्ण प्लॉट हिरवागार आहे, कोणत्याही प्रकारची कीड नाहीये आणि कोणत्याही प्रकारची या ठिकाणी करपा किंवा कोणत्याही प्रकारचा लाल कोळीचा प्रादुर्भाव या ठिकाणी नाहीये. तर ह्या भेंडीपासून आपल्याला जो मागचा तोडा होता तो किती निघाला होता?
80-90 किलो.
80 ते 90 किलो निघाला होता आणि प्रत्येक दिवसाआड तोडा चालू आहे. विशेष म्हणजे ह्या भेंडीला जे आपण खत पाणी दिलं होतं ते जे सुरुवातीला आपण म्हणतो की शेतकऱ्यांना खताबद्दल माहिती नसती, तर हे सुरुवातीला कोणतं खत द्यावं, नायट्रोजनची जी नायट्रोजन जो असतो तो सुरुवातीला चालतो, त्यानंतर फॉस्फरस दिला जातो, नंतर पोटॅश दिला जातो. काही शेतकरी काय करतात की ज्यावेळेस तोडे चालू आहेत त्यावेळेस नायट्रोजन देतात. अशा वेळेस काय होतं की तुमची झाडांची शाखीय वाढ जास्त होते किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त होते आणि त्या ठिकाणी जी रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ आहे म्हणजे भेंडीचा जो तोडा आहे तो कमी कमी प्रमाणात होतो. तर त्याच्यामुळे आपण पिकाच्या स्टेजनुसार शेतकऱ्यांना खत दिलंय आणि या ठिकाणी पाहू शकता की फुलं सुद्धा प्लॉटला भरपूर आहेत आणि जो तोडा आहे भेंडी हाईट साधारण पहा, आम्ही जो उभे आहेत तर कमरेच्या लेवलला हाईट आहे ही भेंडीची आणि तोडा पण चांगल्या प्रकारे तोडा होतोय. तर एकदम रोग विरहित आणि कीड विरहित हा प्लॉट आपल्याला पाहायला मिळतोय. तर एकूण जर पाहिलं तर तुम्ही ह्या भेंडीच्या प्लॉटबद्दल किंवा भेंडीबद्दल संतुष्ट आहात का?
हो आहे.
ठीक आहे. तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता या भेंडीबद्दल?
कंपनीचं बियाणं चांगलं आहे आणि हे बियाणं लावलं तर उत्पन्न पण चांगलं आहे.
बियाणं, हां, बियाणे चांगलं आहे, उत्पन्न पण चांगलं आहे. त्याचबरोबर ती वेळोवेळी ह्याची पाहणी करून त्याच्यावरती फवारणी घेणं हे पण गरजेचं आहे आणि खतं लावणं पण गरजेचं आहे. नुसतं डायरेक्ट आपण बियाणं जर लावलं तर आपल्याला तसं अपेक्षित उत्पन्न भेटत नाही. खतांचं नियोजन, औषधांचं नियोजन व्यवस्थित केलं तर उत्पन्न आपल्याला नक्कीच मिळतं.
भेंडी लावल्यापासून ते आत्तापर्यंत सगळं जगदाळे साहेबांनी नियोजन सांगितलं आहे, त्या पद्धतीने मी औषधं खतं वापरत गेलो आहे आणि उत्पन्न आणि अशी भेंडी आत्तापर्यंत टिकलेली आहे.
पूर्ण मी म्हणाल तुमच्याच वाकी गावात अशी भेंडी नसेल, अशी भेंडी या ठिकाणी आहे, बरोबर आहे? ठीक आहे, चालेल. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.